या देखील सडायला लागलेल्या आहेत. अ, जो काही बहर होता कापसाचा तो सुद्धा आता खरं तर निघून गेलेला आहे. त्यामुळे या शेतामधून अ, अगदी दहा टक्के उत्पन्न देखील निघणं आता कठीण झालेलं आहे. आपल्यासोबत या शिवारातील सर्व शेतकरी आहेत.
पिकांचा तर काही विषय नाही राहिला तिथं.
सोनू माताच्या त्याच्यात लागून गेली. द्या तुमचा मोबाईल. किती लवकर हे होतंय ते, पाणी बी हे करून टाकतंय ते.
आता आपल्या तारखेडा शहरामध्ये ढगफुटी सारखा पाऊस झालेला आहे. त्याच्यामध्ये कपाशी, मका याचं नव्वद टक्के नुकसान झालेलं आहे साहेब. आता त्याच्यात असं आहे की अजूनसुद्धा पावसा पाऊस ये- येईनच असं वातावरण आहेच. आता त्या त्याच्यामुळे शेतकरी हा पुरा अ अस्वस्थ झालेला आहे. त्याला काही उमजेनासं झालेलं आहे आता.
कसलं कसलं नुकसान झालेलं आहे या ठिकाणी?
या ठिकाणी कपाशी, मका याचं जास्त नुकसान झालेलं आहे. कपाशा पूर्ण आडव्या झालेल्या आहेत, तुम्ही तर पाहता आहेत. आणि अजून सुद्धा नव्वद टक्के नुकसान तर झालेलंच आहे. याच्या पुढे सुद्धा अजून पावसाचे वातावरण आहेच. याच्यावर आता काय करायचं सरकारने केलं पाहिजे.
आपण काय नेमकी लागवड केली होती आणि साधारणतः किती खर्च आपल्याला लागला होता?
आम्ही सात एकर कपाशी लावली होती. त्याच्यात सहा एकरचं नु- आडवी झालेली आहे कपाशी. सात एकरला तीन लाख रुपये खर्च लागला होता आम्हाला संपूर्ण. आता खर्च त्याच्यातून खर्च तर दहा पाच टक्केच निघणार आहे. याच्यावर काय करणार आहे आता शेतकरी?
आपली मागणी काय असणार आहे सरकारकडे?
मागणी अशी आहे की पंचनामे करून नुकसान भरपाई करावी वा, हे आमचं मागणी आहे.
आपले नाव?
कल्पेश अशोक पाटील.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.